चला, ती गाडी पण पुढे घ्या. आदरणीय मंदा म्हात्रे मॅडम गाडीत आहेत, गाडी पुढे जाऊ द्या हळूहळू. चला, नरेश म्हस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्ही जयस्वाल, जाऊ द्या गाडी पुढे. चला चला, पुढे चला. जागा या ना, जागा तर कर तू, तू ये जागा कर. ठीक आहे, ये वरती. खाते साहेब वरती या. आपल्याला भेटण्यासाठी आपले लोकप्रिय उमेदवार नरेश गणपत म्हस्के आपल्या विभागात उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्रातील भारत.
मंदाताई, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या प्रचार रॅलीमध्ये उपस्थित महायुतीचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक साहेब आणि आपल्या स्थानिक आमदार आपल्या मंदाताई म्हात्रे आणि रामदेव भगत, किशोर पाटकर, संजीव नाईक, संदीप नाईक, रवींद्र फाटक, विजय चौगुले, अजून तिथे होते कोण कोण? गजानन काळे, नाटाजी, सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. उपस्थित झालात आपल्या महायुतीच्या उमेदवार नरेश म्हस्के यांना आशीर्वाद द्यायला, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या नव्या मुंबईमध्ये केलेली अनेक विकासाची कामं, घेतलेले निर्णय, शासनाने केलेली कामं, शासनाने सुरू केलेल्या योजना आणि नरेंद्र मोदीजींनी दहा वर्षात केलेलं काम हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि म्हणून आज या रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन.
पहली बार, पहली बार म्हस्के खासदार, अब की बार, फिर एक बार और पहली बार म्हस्के खासदार. धन्यवाद सगळ्यांना, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वेळ बराच झालाय, आपल्याला पोचायचं आहे.
महायुतीचा. चला चला, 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 चला. चला लोक, चला चला, अरे जाऊ द्या. जय श्री राम.
अरे.